नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली अठराशे सहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली चौदा हजार क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे सत्तर, कमाल दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आव आवक आली बाराशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली बारा हजार आठशे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये.